म्हणजे मी बऱ्याचदा आलो कीर्तनासाठी, पण ती दोन तासाची भेट असते. ही आपली भेट आता सात दिवसाची भेट आहे. सात दिवस तुम्ही आहात. हे जे आपलं नातं आहे, हे नातं आता सात दिवस असंच पक्कं राहिलं पाहिजे. दोन तास वेगळं असते, सात दिवस राहणं ही गोष्ट वेगळी आहे. भोलेनाथावर तुमची श्रद्धा ठेवा. माझ्यावर तुमची श्रद्धा नसली तरी चालेल, पण कथेवर श्रद्धा असणं अतिशय गरजेचं आहे. कथेवर जर तुमची श्रद्धा असेल, नियमानं जर तुम्ही कथा ऐकत असाल तर बाबा भोलेनाथ आपल्यावर नक्की प्रसन्न होतील. नाहीतरी जीवनात मिळवायचंच काय असतं? पैसा मिळवून समाधान कधी मिळणार नाही, धनानं कधी समाधान प्राप्त झालं नाही. सुख आणि समाधान प्राप्त करून घ्यायचं असेल तर देवाशिवाय जीवनामध्ये पर्याय नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. बऱ्याचदा चांगल्या पैशावाली माणसं सुद्धा आम्ही दुःखी असताना पाहिले. पैसा नसतो कामाला येत, माणुसकी कामाला येत असते. माय, मी आपल्या पाया पडतो. एखाद्या वेळेला तुमच्याकडं पैसा कमी असला तरी चालेल, पण तुमच्याकडं माणुसकी ठेवा. दुसऱ्याला बोलत असताना आदरानं बोलत चला. तुमच्याकडे थोडासा पैसा जास्त झाला म्हणून कुणालाही टाकून बोलू नका. एखाद्या वेळेला भगवान परमात्मा सुद्धा तुमची परीक्षा घेण्यासाठी येत असतो. मी याला धन दिलंय ना, मी याला पैसा दिलाय ना, तर त्या माझ मग त्याची वागण्याची पद्धत कशी, ताई हे बघण्यासाठी देवसुद्धा कधीतरी येत असतो. म्हणून पुरुषांना विनंती माझी सगळ्याला, आता कथा संपल्यावर रोज पंगत आहे, पंगत बसले ना, कधी जरी पंक्तीला बसला असला तरी त्याला पंक्तीतून उठवू नका, कारण कोणाच्या रूपानं देव येईल आणि आपली परीक्षा घेईल सांगता येत नाही. अंगावर काटा येतो काही गोष्टी सांगता. गरिबी गरिबी असते, श्रीमंती श्रीमंती असते. आपल्याकडं थोडाफार पैसा झाला म्हणून दुसऱ्याला कमी नसतं समजायचं माय. गरिबी आणि श्रीमंती ही वृक्षाची सावली असते ना. सूर्य फिरला की सावली फिरत असते, तसं प्रारब्ध फिरलं की गरिबी आणि श्रीमंती सुद्धा फिरत असते. एक दिवस तुम्ही फार गरीब होतात, आज तुमची परिस्थिती चांगली आहे, पण कोणत्या दिवशी पहिले दिवस देव तुम्हाला आठवायला लावीन हे सुद्धा सांगता येत नाही. आमच्या पायात घालायला पन्नास रुपयाची चप्पल सुद्धा नव्हती. आम्ही खूप गरिबी भोगलेली आहे. सांगेन मी आपल्याला वेळ जसा येईल तसा. इथं बसलेल्या अशा अनेक स्त्रिया असतील की त्यांनी गरिबी भोगलेली आहे. डोक्याच्या केसाला लावायला तेल सुद्धा चार चार दिवस मिळत नव्हतं, एवढी परिस्थिती वाईट होती.
नवऱ्याच्या सुखदुःखामध्ये राहत चला. पती हा परमेश्वर असतो असं शिवमहापुराणानं वर्णन करून सांगितलं. ह्या गोष्टी महत्वाच्या असतात माय. फक्त चांगले कपडे घालणं, चांगले राहणं, चांगले दागिने, दागिन्यानं तुम्ही कधीच चांगल्या दिसणार नाही. तुम्ही चांगल्या दिसाल त्या चारित्र्यानं चांगल्या दिसू शकता. शिवमहापुराण असं सांगतंय की तुमच्या अंगावरचे दागिने किती मोठे आहेत, एक त्यापेक्षा तुमचं गावामध्ये चारित्र्य किती चांगलं आहे याला फार मोठी किंमत दिली. महात्म्य प्रकरणाचा विचार शिवमहापुराणामध्ये आला. ही कथा जीवनाची व्यथा दूर करणारी कथा आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ प्राप्त करून देणारी ही भोलेनाथाची कथा आहे. ज्यांनी ज्यांनी ही कथा ऐकली त्यांचा त्यांच्या जीवनाचं भलं झालं. जीवनाचं भलं करणारी ही कथा आहे. सूत ऋषी शौनकादी ऋषींना ही कथा सांगत असताना शिव महापुराणामध्ये सूतजी सांगतात की आपल्या जीवनामधले दुःख निवारण करणारी ही कथा असल्यामुळे तुम्ही ती कथा श्रवण करा. त्यावेळेला सुताने शौनकांना सांगितलं, मुनिवर्य, शिवपुराणाच्या श्रवणाने पठणाने पापी असणारा, दुराचारी असणारा, दुष्ट असणारा, कामक्रोधाने विकाराने व्यापलेला मानव सुद्धा शुद्ध होऊन जातो. सुजी सांगतात की शौनका, एखादा माणूस पापी असेल, एखादा माणूस दुराचारी असेल, आता ऐका माय, कळत न कळत तुमच्याकडून काही पाप इथून मागं घडले असतील ना. मला तो शिवपुराण पहिल्यांदाच होते आपल्या गावात, बरोबर आहे ना? पहिल्यांदाच होते ना. फार मोठी पर्वणी आहे खरं म्हणजे, आपण मोठ्या संख्येनं आलं पाहिजे. कळत न कळत एका दुसरी पाप जर आपल्याकडून घडलेली असली तर या श्रवणाने पठणाने पाप्यातल्या पाप्याचा, दुराचार्याचा, दुष्टाचा आणि विकारांनी त्रस्त असणाऱ्या पूर्णतः त्या पापाचा नाश करून देणारी कथा म्हणजे शिवकथा आहे. मग आता एक सोपं झालं, गंगेच्या पाण्यासारखे निर्मळ होणार आहेत आपण, फक्त ही कथा ऐकावी लागेल आपल्याला. बस, इथून मागं काही कमी जास्त झालं असेल ते सगळं धुवून निघणार आहे. बाबा विश्वनाथाची, बाबा भोलेनाथाची पूजा आपल्याला करायची. उद्यापासून आपल्याला ही बस पर्वणी आहे. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, फार मस्त आहे आता ऐका. शौनकादी ऋषींचा प्रश्न आहे की सूतजी, पापी आणि दुराचारी माणसाचा उद्धार या कथेनं होता असं तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. मग पापी आणि दुराचारी माणसाचा उद्धार झालेली एखादी कथा शिवमहापुराणामध्ये उदाहरण आहे का? त्यावेळेला त्यांनी सांगितलं जरूर आहे, जरूर आहे. एखादी कथा मला सांगा. आता सूतजी शौनकादी ऋषींना कथा सांगत असताना सांगतात की फार पूर्वीची गोष्ट आहे. किरातांचं एक नगर होतं आणि त्या किरातांच्या नगरामध्ये देवराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता.
गंगेच्या किनाऱ्यावरती वसलेलं छोटंसं किरातांचं नगर होतं. चिमण्यांचा किलकिलाट, नदीचं पाण्या वाहणारं पाणी आणि त्या सुंदर वातावरणामध्ये सकाळ झालेली आहे, सूर्याचा उदय झालेला आहे. गंगेच्या किनाऱ्यावरचं ते गाव आहे. ते चित्र डोळ्यासमोर तुमच्या उभा करा. झुळझुळ झुळझुळ वाहणारी गंगा त्या ठिकाणाहून जाते आणि त्या नगरामध्ये अनेक ब्राह्मण राहत होते. त्याच नगरामध्ये देवराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि तो देवराज ब्राह्मण सकाळी उठायचा, गंगेवर जायचा, वाहणाऱ्या झुळझुळ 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 वाहणाऱ्या गंगेमध्ये स्नान करायचा, अंग ओलं करायचा आणि त्या ठिकाणी देवासाठी ताजं पाणी गंगेचं घेऊन यायचा, माझ्या परमात्म्याची भोलेनाथाची पूजा करायचा. लक्षात येते माझं बोलणं? सगळं कळत होतं. परिस्थितीने दुर्बळ होता, दरिद्री होता, सगळ्या गोष्टी होत्या. पण काय देव जाणे, एके दिवशी देवराजाची बुद्धी बदलली आणि बुद्धीमध्ये बदल झाला, मन बदल झालं आणि पूजा देवार्चा करणारा ब्राह्मण हा वाईट वागायला लागला. वैदिक धर्माला अनुसरून वागत नव्हता, वेश्यावृत्तीचं अवलंबन तो करायला लागला. नाव त्याचं देवराज आहे, लक्षात ठेवा. रसादिकांची विक्री करायला लागला, म्हणजे दारूची मांसाची विक्री तो ब्राह्मण असून करायला लागला. ऐका, अनेकांना त्यानं फसवलं होतं, अनेकांचं धन त्यानं लुबाडून नेलं होतं. एक वाक्य लिहून ठेवा, कष्टानं कमवलेलं कधीच संपत नाही आणि तिनं कमवलेलं कधीच टिकत नाही. कष्टानं शंभर रुपये कमवा तुम्ही, शंभर रुपये काम करून आठवडाभर पुरतील तुम्हाला. पण लोकांचे लुबाडून आणले हजार रुपये एका मिनिटात कुठं जातील काहीच कळणार नाही. आणि मग ही लोक म्हणतात ना, पैसा भरपूर येतो पण टिकत नाही, याचा अर्थ दुसऱ्याच आहे. कळते माझं बोलणं? लुबाडून आणलेलं आहे. कष्टाचं कधीच संपत नसतं महाराज, कष्ट करावं लागतं, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. घरदार सोडून आमची ही सगळी मंडळी सात सात दिवस बाहेर राहतात, कष्ट करावं लागतं. आणि तुम्हाला वाटतं ह्यांना काय बसलं की पैसे मिळते, असं नसतं काही. जगात फुकट काही मिळत नाही, कष्ट करावं लागतं. अनेकांना त्या देवराजानं फसवलं होतं, लुबाडून आणायचा, वेश्या वृत्तीचं अवलंबन करायचा. काही वेश्याच त्यानं घरामध्ये आणून ठेवल्या होत्या, एवढा पापी होता तो. एके दिवशी सहजरित्या फिरत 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 देवराज नावाचा ब्राह्मण प्रतिष्ठानपूर नामक नगरामध्ये प्रवेशला.
तिथे आला, तिथं त्याला एक महादेवाचं जुनं मंदिर दिसलं, त्याला शिवालय असं म्हणतात. त्या शिवालयामध्ये आला आणि शिवालयाच्या सभामंडपामध्ये अनेक साधू महात्मे जमले होते. या ब्राह्मणाने तिथंच विश्रांती घेण्याचं ठरवलं. असं मंदिर, आपल्या बाबाचं मंदिर आहे जसं मंदिर, आणि समोर हे सभामंडप. तशा सभामंडपामध्ये अनेक महात्मे आले होते आणि त्या महात्म्याजवळ देवराजाने विचार केला की आता याच मंदिरामध्ये आपल्याला मुक्काम करायचं आहे, आपल्याला दुसरीकडे कुठं जायचं नाही. देवराज त्याच ठिकाणी मुक्कामाला थांबला. महात्म्य प्रकरण आहे हे शिवमहापुराणाचं महात्म्य प्रकरण. मुक्कामाला थांबला आणि मुक्कामाला थांबल्याच्या नंतर तिथंच राहून त्या रात्री त्याला अंगामध्ये ताप भरला, भरपूर ताप त्याच्या मनामध्ये चढला गेला. ताप आला आणि ताप आल्याच्या नंतर त्याला खूप त्रास होऊ लागला. अंग तापेनं फणफणलेला आहे. पण त्याच वेळेला एक ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन कशाची तरी असं पुराण सोडलं गेलं. शंभर पन्नास माणसं समोर बसले गेले आणि त्या ब्राह्मणानं सगळ्या त्या श्रोत्यांना कथा सांगायला सुरुवात केली. तो ब्राह्मण जी कथा सांगत होता ती ब्राह्मण ही कथा सांगत होता ती शिव महापुराणाची कथा सांगत होता, शिवजीची कथा सांगत होता, ऐकवत होता. तेवढ्यामध्ये तापानं फणफणलेलं शरीर या देवराजाचं होतं. देवराज लक्षात ठेवा, देवराजाचं तापानं फणफणलेलं शरीर होतं. कथा ऐकत होता. महिनाभर कथा चालली आणि महिनाभर कथा यानं त्याच ठिकाणी महादेवाचा नैवेद्य खाऊन ती कथा ऐकली, कथा श्रवण केली. एक दिवशी अतिशय वार्धक्य आलं आणि वार्धक्यानं जर्जर होऊन तो ब्राह्मण तिथेच पडला. गलित गात्र त्या ठिकाणी झाला असून पुराणाची कथा ऐकत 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 ऐकतच त्या ठिकाणी गतप्राण झाला. आयुष्यभर पाप केलेलं, आयुष्यभर वेश्यावृत्तीचं अवलंबन केलेलं आणि वेश्यावृत्तीचं अवलंबन केलेलं, आयुष्यभर वाईट वागलेला. <laughs> ज्यावेळेला मेला ना, नीट ऐका, ज्यावेळेला मेला ना, यमाचे पार्षद अर्थात यमदूत त्या ठिकाणी आले आणि यमदूत त्या ठिकाणी आल्याच्या नंतर इकडून कैलासातून शिवदूत सुद्धा, शिवगण सुद्धा आले. दोघाचा वाटात जय हरी झाला कमानीपाशी. जय हरी म्हणले, जय हरी कुठं? म्हणले बाळापूरला का? म्हणले हो बाळापूरला चाललो. म्हणले हे यमदूताला वाटलं ह्यांचं वेगळं गिरायक असन, ह्यां त्यांना वाटलं ह्यांचं वेगळं असन का, एका गावातले दोन माणसं गेले असतील, एक पापी असन एक पुण्यवान असन. ह्या इथं गणेश मामाच्या घरापाशी आले हो, म्हणले तुम्ही कोणकडे चाललात? म्हणले देवराजाच्या इथं. म्हणले तुम्ही? म्हणले आम्ही बी त्याच्या इथंच. हा म्हणले एखाद्या वेळेला माया असन, कुणाचा बाप असन, कुणाचं काय असन, वेगळं असन. दोघं आले तर दोघंच एकाच एकाच गिरायकासाठी दोघं जण आलते.
शिवदूतांनी शिवगणांनी सांगितलं, तुम्ही कसं काय आलात? यमदूत म्हणले, हे आमचं गिरायक आहे, ह्यानं आयुष्यभर पाप कर्म केलंय, वेश्यावृत्तीचं अवलंबन केलंय, रसादिकांची विक्री केली, त्यानं आयुष्यभर पाप केलंय, यानं एक बी चांगलं काम आयुष्यात केलेलं नाही, त्याच्यामुळे ह्याला नरकाला टाकायचंय. यमदूत आलो तर आम्ही यमलोकात न्यायचंय. यमदूत म्हणले, तुम्ही कसं काय आलात ह्या पाप्याला न्यायला? त्याला शिवदूतांनी सांगितलं, शिवगणांनी सांगितलं, यांना आयुष्यभर पाप कर्म केलेलं गोष्ट खरी, पण यानं मरायच्या टायमाला शिवपुराणाची कथा ऐकलेली, त्याच्यामुळं कैलासातून देवानं आम्हाला विमान घेऊन महादेवानं पाठविले. मरायच्या वेळेला त्यांना आयुष्यात एकदा कथा ऐकली ना, त्याला माझ्या दारात घेऊन या, त्याला शिवलोकामध्ये जागा आहे. ऐकताय तुम्ही मी काय सांगतोय ते ऐका. आणि शिवलोकातून एक दिव्य विमान आलं आणि पाप्यातला पापी दुराचारी असणारा, ज्यानं आयुष्यात कुठल्याच गोष्टी चांगल्या केल्या नाहीत, एवढा पापी असणारा, पाप्यातल्या पापी दुराचार्यातल्या दुराचारी असणाऱ्या त्या देवराजाच्यासाठी सुद्धा कैलासातून विमान आलं आणि विमानामध्ये बसून तो देवराज नावाचा ब्राह्मण त्या ठिकाणी कैलासामध्ये नाचत नाचत प्रभूचं भजन करत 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 त्या ठिकाणी गेला. कैलासात गेल्याच्या नंतर शिव आणि पार्वती माता आहेत. शिव आणि पार्वती मातेचा साष्टांग दंडवत त्यानं केला, दर्शन केलं आणि सांगितलं, धन्य हो शिवाजी, धन्य हो, धन्य हो. शिव महापुराणाची कथा अंतकाळाला मी ऐकली. मी फक्त काय करावं, घरातून सगळ्यांनी हाकलून दिलंय, त्रास होतोय मला, मग काय केलं पाहिजे, म्हणून मी मंदिरात येऊन झोपलो होतो. योगायोगानं मंदिर महादेवाचं होतं आणि योग चांगला की तो ब्राह्मण शिवपुराणाची कथा सांगत होता. मी ती कथा ऐकली आणि माझा उद्धार झाला. खरं सांगतो, अहो नकळत त्यानं कथा ऐकली होती, नकळत, आणि त्याला माहीत सुद्धा नव्हतं की शिवपुराणाची कथा चालू आहे. मला वाटतंय आपल्याला माहीतही शिवकथा आपल्या गावात चालू आहे, तरी आपल्या घरी झोपणं, कथेला न येणं म्हणजे यमदूताला निमंत्रण देण्यासारखंच आहे की थोडक्यात. नाही कळत माझं बोलणं तुम्हाला? अरे यमदूताला निमंत्रणच आहे ना ते. जर अचानक कथा ऐकल्याच्या नंतर तर शिवगण येऊन देवराजाला घेऊन, बिरबी मी काही थोतांड सांगत नाही, मी ग्रंथातलं सांगतोय, मी महात्म्य सांगतोय. पहिला अध्याय तो देवराज ब्राह्मणाच्या कथेचा. कळते का मी काय सांगतोय ते? म्हणजे आपण घरी राहणं किती योग्य आहे सांगा. मग आपण सर्वांनी कथेसाठी आलं पाहिजे, कथेसाठी येणं गोष्ट गरजेची. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या मुली वगैरे नांदायला वगैरे गेलेल्या असतील त्यांना बोलून घ्या.
बोलून घ्या, बहिणीला बोलून घ्या, तुम्ही आईला बोलून घ्या, वडिलाला बोलून घ्या, सगळ्याला बोलून घ्या. म्हणा अशी कथा चालू आहे, पास पाहुण्याच्या पाया पडा म्हणून आमच्या गावात शिवकथा लावलेली, सगळ्यांना बोलून घ्या. मित्रमैत्रिणीला फोन करा, इथं राहणाऱ्या सगळ्या मैत्रिणी असतील, बाबा वेळ काढ ये. काय त्याचं कारण सांगतो, तुम्ही कथा ऐका आणि तुम्ही जर कथा ऐकण्यासाठी दुसऱ्या कोणाला घेऊन आलात ना, करता करविता अर्ध पुण्य लाभे. म्हणून मी तुम्हाला उद्या उद्या तर तुम्ही येणारच आहेत ना सगळे, अरे हो म्हणा ना किंवा नाही म्हणा, येणार आहेत ना? हो. मग उद्यापासून दोन गोष्टी सांभाळायच्या. मी पहिल्यांदाच सांगतो तुम्हाला, भजन करत यायचं, लक्षात आहे ना, भजन करत. आणि उद्या येताना दोन हातामध्ये दोन बायकांना घेऊन यायचं, हात रिकामा आणायचा नाही, दोन हातात दोन बाया घेऊन यायच्या. हा चला चला घेऊन यायच्या. त्याचं कारण सांगतो, तुम्ही कथा ऐकताय त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे, पण तुम्ही दोन बायांना घेऊन आलात त्यांचं अर्धा अर्ध तुम्हाला मिळणार आहे. हा लक्षात येईल का? कळतंय मी काय म्हणतोय ती? त्याच्यामुळं दोन माणसं आणणार ना, बोला ना, आणणार ना, दोन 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 माणसं घेऊन, दो, दोन बायांना घेऊन यायचं. तुमच्या मैत्रिणी म्हणा, कोण आणायचे ते आणा, पण दोन घेऊन यायच्या. एवढी चांगली कथा. बरं, ही कथा मी जे सांगतोय त्या भाषेत तुम्हाला कळते ना का? काही ब नको कळत नाही माझी भाषा, आवडत नाही का? नसेल तर मी माझं काळं पांढरं करतो, उद्या दुसरा महाराज बोलू आपण, कशाला. नमः पार्वती पदे शिव हर हर. ऐका बघा इकडं झालं, थांबायचं आपल्याला थोड्या वेळामध्ये. आज पहिला दिवस असल्यामुळे थोडासा उशीर झाला, उद्या बरोबर एक वाजता सुरू करायचं आपल्याला. इकडं बघा, माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांग, कारण जेवणाचा कार्यक्रम मोठा असल्यामुळे आपल्याला वेळेत उरकणं ही गोष्ट अतिशय गरजेची आहे. आयुष्यभर पाप कर्म केलं आणि पाप कर्म करणाऱ्या त्या देवराजाचा सुद्धा त्या ठिकाणी उद्धार झाला, म्हणून आपला सुद्धा उद्धार होणं ही गोष्ट अतिशय गरजेची असते. आपलाही उद्धार व्हावा म्हणून ही कथा ऐकून शौनकांना आनंद झाला. सूतजींना म्हणाले की महात्मन, तुम्ही सर्वज्ञ आहात, तुमच्या कृपाप्रसादानं ऐकून शौनकांना आनंद झाला. कोणत्या कृपाप्रसादानं खरोखरच मी कृतार्थ झालो, धन्य झालो. आणि म्हणून ही शिवकथा अतिशय धन्य कथा आहे, ही कथा ऐकणं अतिशय गोष्ट गरजेची आहे. म्हणून तुम्ही रोज कथा ऐकण्यासाठी या, ही विनंती. आपल्याला अधूनमधून भजन करायचं आहे, भजनामध्ये आनंद घ्यायचा आहे, नाचायचं आहे, गायचं आहे, आनंदानं भजन करायचं आहे. म्हणून मी आपल्या पाया पडतो, रोज कथेला या. आता सात दिवस मी खरं म्हणजे आमच्या गणेश मामानी, प्रल्हाद महाराजांनी अतिशय आग्रह केला म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. बस ना, माझ्या मागे एवढे कार्यक्रम होते, मी कॅन्सल केले ते एक दोन कीर्तन, तर महाराज आमच्या आपल्या सगळ्यांचा आग्रह आहे म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. तर तुम्ही सुद्धा त्याचा आस्वाद घेणं ही गोष्ट गरजेची आहे. लक्षात आलं का नाही सांगा. म्हणून आपल्या सर्वांना आज पहिल्या दिवशीच आलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. ही सगळी मंडळीत मी आपल्याला आज परिचय करून देतो. आमचे जे सिंत वाजवतात ते रघुनंदन महाराज थोरात म्हणून आहेत.
पेवा तालुका मंठा जिल्हा जालना त्यांचं गाव आहे. ते त्या ठिकाणावरून या ठिकाणी आले. आळंदीला त्यांचं शिक्षण झालेलं आहे. जोरदार टाळी वाजून त्यांचं आज आपण स्वागत करूया. दुसरे जे ॲक्टोपॅड वाजवत आहेत ते अकोले, अकोला, अकोला आहे ना, अकोला जिल्हा, त्या अकोल्याचे विदर्भातले विशाल दादा म्हणून आहेत. म्हणून विशाल महाराज त्यांचंही मनापासून स्वागत या ठिकाणी आपण करूया. आमच्या साथीला जे पलीकडून आहेत ते अंकुश महाराज दराडे, परळी तालुक्यामध्ये तपोवन गाव आहे तिथले आहेत ते तपोवनचे. तेही माझ्यासोबत सतरा वर्ष झालं कायमस्वरूपी माझ्यासोबत आहे, त्यांचे स्वागत आपण करूया. तबल्याला जे आहेत ते आमचे मित्र, आमचे मोठे बंधू आहेत गोविंद महाराज काळे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं महातपुरी म्हणून माजलगाव तालुक्यामध्ये गाव आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्यांचा परिचय आपल्याला करून दिला. सात दिवस आपण या ठिकाणी राहणार आहोत. सात दिवस तुम्हाला आम्हाला हा आनंद घ्यायचा आहे. हा आनंद द्विगुणित व्हावा म्हणून भोलेनाथाचा उपवास ज्यांना जमतो त्यांनी करा. रोज श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळेस सकाळी उठल्या उठल्या जप करा. घरी येईपर्यंत तो जप करा आणि इथून घरी जाईपर्यंत आणि घरी येऊन इथपर्यंत येईपर्यंत त्या मंत्राचा जप आपण करायचा आहे, एवढी आपल्याला विनंती करतो. उद्याची कथा बरोबर एक वाजता प्रारंभ होईल, एक ते चार या वेळेमध्ये कथा होईल. आपण सर्वांनी त्या कथा श्रवणासाठी पावणे तीन वाजता मंडपमध्ये येण्याची कृपा करायची आहे. किती वाजता? हा, एक वाजता कथा सुरू, मग तुम्ही कितला येणार? पावणे तीनला, पावणे एकला, बरोबर आहे. असू द्या, माझ्याकडे लक्ष द्या. म्हणून सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण सर्वांनी उद्या तुम्ही पण या, सगळ्यांनी या. शिट्टीमधून आलेल्यांना सगळ्यांना, ताई तुम्हाला या आग्रह आहे, तुम्ही पण या. दोन दोन तीन तीन माणसं घेऊन या, एवढी आपल्याला विनंती करतो. आपण सर्वांनी एकदा भजन करायचे, सर्वांनी उभा राहून नाचून गाऊन आनंदानं मोठ्या प्रेमानं भोलेनाथाचं भजन त्या ठिकाणी करायचं आहे. सर्वांनी एकदा.